नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, स्वामींच्या सेवेमधील सर्वात प्रभावी सेवा म्हणजेच तारक मंत्र. तर तारक मंत्र या शब्दातच त्याचा अर्थ दडलेला आहे. तारक म्हणजे तारून नेणारा आणि प्रत्येक संकटातून वाचविणारा. तर कोणत्याही संकटातून, दुःखातून तारून नेणारा मंत्र म्हणजेच तारक मंत्र. तर हा मंत्र म्हणजेच साक्षात स्वामींचे चमत्कारिक बोल. तर आज प्रत्येक व्यक्तीला काही ना काही चिंता आहे, कोणी आजाराने त्रस्त आहे, कोणावर संकट आलेले आहे, तर कोणी काळजीत आहे. तर अशा वेळी ही सर्व संकटे, दुःख तारण्यासाठी स्वामींनी हा तारक मंत्र आपल्याला दिला आहे. तर स्वामींच्या या तारक मंत्राने इच्छापूर्ती आणि भयमुक्ती देखील होते. तर श्री स्वामींच्या तारक मंत्रामध्ये प्रचंड शक्ती आहे आणि खूप प्रभावी आणि प्रचलित अशा या तारक मंत्राचे नामस्मरण दररोज लाखो भाविक हे करत असतात. तर आज या प्रभावी अशा तारक मंत्राचे तीर्थ कसे बनवायचे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, आपली मुलं चिडचिड करत असतील, किरकिर करत असतील, तर त्यांच्यासाठी तुम्ही हे पाणी तारक मंत्राचे तीर्थ बनवून तुम्ही हे पाणी प्यायला देऊ शकता. त्याचप्रमाणे घरातील एखाद्या व्यक्तीला खूप व्यसन आहे तर त्यांनाही तुम्ही हे तीर्थ देऊ शकता. त्याचबरोबर घरामध्ये खूप भांडण होतात, सतत वादविवाद, चिडचिड असेल तर त्यासाठीही तुम्ही हे पाणी वापरू शकता. तसेच नवरा बायकोमध्ये पटत नसेल, खूप भांडणं होत असतील तर अशा वेळीही तुम्ही हे तारक मंत्राचे तीर्थ तुम्ही वापरून बघा. नक्कीच या सर्व गोष्टींसाठी तुम्ही या गोष्टी सर्व कमी होतील. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये एखाद्या व्यक्ती खूप आजारी आहे आणि सतत आजारीच असतात तर त्या व्यक्तीला देखील तुम्ही हे तीर्थ देऊ शकता. त्याचबरोबर घरामध्ये जर नजर दोष असेल, नजर बाधा असेल असं तुम्हाला जर वाटत असेल तर अशा वेळीही तुम्ही हे तीर्थ वापरू शकता. तर घरामध्ये खूप आर्थिक अडचण आहे, पैशांचे प्रॉब्लेम आहे, त्यासाठीही तुम्ही हे तीर्थ वापरू शकता. तर हे तारक मंत्राचं तीर्थ आपण कसं बनवायचं तर बघा, यासाठी एक तांब्या घ्यायचा आहे. तर हा तांब्याचाही तुम्ही घेऊ शकता किंवा स्टीलचा घेतला तरीही चालेल. तर यामध्ये स्वच्छ पाणी घ्या. तर हे तुम्ही तुम्हाला जितकं घ्यायचं तितकंच घ्या, कारण हे पाणी आपल्याला फेकता येत नाही, त्यामुळे तुम्हाला जितकं पाणी पिता येईल तितकंच पाणी घ्या. तर हे तीर्थ बनवत असताना आपल्याला स्वामींच्या फोटोसमोर बसायचं आहे आणि हे पाणी समोर आपल्या ठेवायचं आहे. त्यानंतर एक अगरबत्ती लावायची आहे आणि स्वामींना नमस्कार करा आणि ज्या इच्छेसाठी तुम्ही हे करणार आहात ते मनातल्या मनात स्वामींना सांगायचं आहे, अशी प्रार्थना करायची आहे. ज्या गोष्टी, जी इच्छा आहे तुमची तर ती स्वामींना सांगायची आहे. त्यानंतर तांब्यामध्ये पाणी घेतल्यानंतर तांब्यासमोर ठेवून आपला उजवा हात तांब्यावर ठेवायचा आहे आणि 11 वेळा तारक मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. तांब्यावर हात ठेवूनच 11 वेळा आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे. तर फक्त हे करताना श्रद्धेने करायचं आहे, कारण करायचं म्हणून करायचं नाही, तर पॉझिटिव्ह विचार मनात ठेवूनच आपल्याला हे करायचं आहे. त्यानंतर 11 वेळा तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर जी आपण अगरबत्ती लावली आहे तर तिची थोडीशी रक्षा ही पाण्यामध्ये आपल्याला अगदी थोडीशी टाकायची आहे आणि त्यानंतर हे पाणी आपण प्यायचं आहे किंवा आपल्या घरातील इतर ज्यांना ज्या गोष्टीसाठी आपण हे तीर्थ बनवलं आहे तर त्यांना हे पाणी द्यायचं आहे. तर हे पाणी फेकायचं नाही, सर्व पाणी पिऊन घ्यायचं आहे आणि त्यासाठीच आधीच पाणी घेताना आपल्याला जितकं लागेल तितकंच पाणी घ्यायचं आहे. तर हे आपल्याला हे तीर्थ रोज करायचं आहे आणि रोज आपल्याला ज्या इच्छेसाठी किंवा आजारी व्यक्ती असेल त्यांच्यासाठी आपण करणार असेल किंवा घरातील मुलांसाठी आपण करणार असेल तर रोज हे पाणी हे तारक मंत्राचं पाणी तीर्थ बनवून हे आपल्या मुलांना किंवा घरातील आजारी व्यक्तींना हे रोज बनवून द्यायचं आहे. तर बघा, कोणतीही गोष्ट ही लगेच घडत नसते, लगेच होत नसते, तर आपल्याला त्याला काही काळ लोटावा लागतो. तर त्यासाठी आपण हे रोज करायचं आहे. त्याचं फळ हे आपल्याला उशिरा का होणार पण आपल्याला त्याचं फळ हे नक्कीच मिळतं. फक्त आपण श्रद्धेने आणि नियमित हे करायला पाहिजे, ही सेवा करायला पाहिजे, तरच आपल्याला त्याचं फळ हे योग्य योग्य वेळी ते नक्कीच आपल्याला मिळतं. तर स्वामींच्या यात प्रभावी तारक मंत्राचा जप करण्यासाठी कोणताही ठराविक वेळ नसतो. अगदी कधीही कुठेही तुम्ही हा तारक मंत्र म्हणू शकता. आपण ज्याप्रमाणे स्वामींचे नामस्मरण करतो त्याच पद्धतीने हा मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता. तर तारक मंत्र म्हणून झाल्यावर आपल्याला हे तारक मंत्र, त्यानंतर आपल्याला हे पाणी प्यायचं आहे, जे तीर्थ आपण बनवलं आहे तर ते पाणी प्यायचं आहे. तर स्वामी समर्थ तारक मंत्राचा जप केल्याने अशक्य कामेही शक्य होतात असे म्हटले जाते. तर स्वामी समर्थ तारक मंत्र अत्यंत प्रभावी आणि प्रचलित मानला जातो. असे म्हटले जाते की जो व्यक्ती स्वामी समर्थ मंत्राचा भक्तिभावाने आणि श्रद्धेने जप करतो त्याच्या मनातील सर्व इच्छा या पूर्ण होतात आणि तारक मंत्राचे वाचन केल्यामुळे घरात सुख शांती नांदते. तर हा मंत्र मनुष्याला सर्व प्रकारच्या चिंतापासून मुक्त करतो आणि मानवी मनाचे ओझे हलके करते. तर नक्कीच तुम्ही पण अनुभव घेऊन बघा आणि तारक मंत्राचा तीर्थाचा हा उपाय करून बघा, ही सेवा करून बघा, नक्कीच तुम्हाला अनुभव येईल. उशिरा का होईना त्याचा अनुभव हा नक्कीच आपल्याला बघायला मिळेल. तर अवश्य करून बघा आणि तुमच्या ज्या काही इच्छा असतील तर त्याही नक्कीच पूर्ण होतील. फक्त त्यासाठी काही थोडाफार अवधी लागू शकतो, पण नक्कीच तुमच्या इच्छा पूर्ण होतील आणि तुमच्या ज्या काही समस्या असतील तर त्याही कमी होतील. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.